पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या मदतीला धावली मातोश्री. पाच दिवसापासून सुरक्षेकरता जीवनावश्यक किटचे वाटप. सध्या जिल्हाभरात अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पाऊस होत आहे. त्यामुळे परंडा व भूम तसेच इतर भागात नदीला पूर आल्यामुळे अनेकांच्या घराला पुराच्या पाण्याने घेरले आहे. तर या पाण्याने चौघा जणांनी आपल्या कवेत घेतले आहे. तसेच पुरात अनेकांचे संसार वाहून गेले आहेत. त्याचबरोबर शेकडे जनावरे देखील वाहून गेली व काही दावणीलाच मृत्युमुखी पडलेली आहेत. त्यामुळे पुराच्या तडाख्याने हाहाकार माजलेला आहे. अनेकांना खाण्यास अन्नाचा कण देखील शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे अशा संकटात सापडलेल्या पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूचे किट तसेच रोख रक्कम आणि कपडे आदी साहित्य पुरवण्याचे अतिशय महत्त्वाचे कार्य मातोश्री हॉटेलच्या माध्यमातून पहिल्या दिवसापासून सुरू आहे. आजचा त्यांचा पाचवा दिवस असून त्यांनी आत्तापर्यंत बाराशे किटचे वाटप केलेले आहे. त्यामुळे पूरग्रस्तांच्या मदतीला मातोश्रीचा घास आणि संकटाच्या काळात मायेचे ऊब, आधाराचा व प्रेमाचा घास भरवणारा ठरला आणि ठरत आहे.
महत्वाचं, एवढ्या किट गेलेत, आज गाड्या जाणार नाही. त्या आता पाऊस चालू आहे, आता सध्या रस्ते बंद झालेत म्हणून गाड्या जाणार. एक गाडी आमची भरून गेली आणि ही दुसरी गाडी गाडी जात नाही, तिथं गाडीमध्ये भरले आणि आणखी किट पॅकिंग चालू आहे माझी. मी काय थांबणार नाही, जोपर्यंत सगळ्यांची मदत तिथपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मी मदत करताना. मला तीन एकर शेत आहे, वल्लाचं एक एकर होतं, मी तीन एकर घेतलेला आहे. जर वेळ पडली तर मी ती पण इकन. जी कंडिशन माझे एक दिवस खराब होते, मी त्या दिवसात आलेला, मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, मला माहीत आहे काय कंडिशन आहे ती. तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे. शेत विकन मी एक वेळेस, पण मी जो थांबणार नाही, मला गरज आहे तोपर्यंत मी देईन.
आपलं नाव सांगा ना.
मनोज सुरोशे. एकदम सायकलवरनं दुध घालत घालत मी प्रवास केला, रोज शेतात लोकांच्या कामाला जात होतो, बिगारी काम केलं आहे शेतकऱ्याचं. मी लहानपण पाचवीपासून दहावीपर्यंत शेतात रोज कामाला होतो, लोकांच्या इथं बे बेरोजगारी पण केलेली आहे मी सगळी. माझं मला माहीत आहे काय केलं आणि काय नाही. चहाच्या टपरीपासून माझी सुरुवात आहे हॉटेलची.
म्हणजे संकटाशी सामना केल्यामुळं त्यांना या परिस्थितीत जाणीव आहे आणि त्या जाणीव ठेवून त्यांनी आज आपदग्रस्त पुरामध्ये जे सापडले आहेत त्यांच्या मदती मदतीसाठी धावून गेलेले आहेत.
जन्म संकटात झालाय हो, शेता वडिलाला बी शेत नव्हतं, सगळं असंच झालेलं आहे आपलं. खूप म्हणजे खूप गरज आहे सगळ्यात महत्त्वाचं, कारण मला माहीत आहे पूरग्रस्तामध्ये काय कंडिशन असते. माझ्या वडिलाचं चार पत्र्याचं घर होतं, रो दर पावसाळ्यामध्ये दर घर फुटत होतं, तुटत होतं. आणि ही कंडिशन मी तिथं एक दिवस जाऊन बघितली तर सगळ्यांच्या घरातलं अन्नधान्य वाहून गेले, जनावरं वाहून गेलेत आणि अक्षरशः जमिनीवर माती पण राहिली नाही.
जवळपास प्रत्येकाचे चाळीस चाळीस दहा दहा वीस वीस गाई जनावरं म्हशी वाहून गेलेत. एवढी बेकार कंडिशन आहे ना, तिथं गेल्यानंतर बघितल्यानंतर प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यावसायिक हीच काम करल, त्यांना स्वतः जाऊन एक वेळेस बघावं आणि मग त्याला कळलं की बाबा नो ही काय आहे ती. सोशल मीडियामध्ये एवढी ताकद आहे की त्यांनी एक एक वेळेस बघावं आणि ज्यांचे फॉलोअर जास्त आहे ते जे सोशल मीडियाला धरून आहे त्यांनी फक्त सोशल मीडियावर धरून हे उचलून धरावं सगळ्यांनी. आणि एक विनंती आहे की तिथं आता सध्या माझ्या शेतकऱ्याला खूप म्हणजे खूप गरज आहे. आता जसं आपण मराठा आरक्षणाला आंदोलनाला सपोर्ट करून मदत केली, तशी आत्ता खरं शेतकरी राजाला गरज, जो जगाचा पोशिंदा आहे त्यांना सध्या उपाशी आहे, सगळं बेघर झाले, सगळी भांडी कोंडी पसरायचं हातरायचं पांघरायचं सगळं वाहून गेलं. आमच्याच्यानं होतंय तेवढं आम्ही जवळपास बाराशे किट आतापर्यंत वाटप केलेत, बाराशे घरांना पोचला आहोत. जशी लागल तशी जशी जनावरं वाहून गेले, ज्यांची आर्थिक मदत कोणी आत्महत्या केली त्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं होतावी जेवढे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही आर्थिक मदत पण केलेली आहे. तरी माझी विनंती आहे की जेवढे महाराष्ट्र महाराष्ट्र अख्खा जगाला मदत करते वेळप्रसंगी आणि आपल्या महाराष्ट्रात धाराशिव जिल्ह्यात सध्या एवढी बेकार परिस्थिती आली ना, तर तिथं सध्या कोण पोचना गेलं आहे. एक विनंती आहे, सध्या ह्या एक दोन दिवसात चालू झालं आहे, माझा आजचा पाचवा दिवस आहे की मी रोज पळतोय आणि आपण पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करावी एवढीच विनंती आहे माझी सगळ्यांना.
आतापर्यंत किती लोकांना तुम्ही मदत केली?
बाराशे लोकांना मदत केली, अन्नधान्य वाटले आणि सगळ्यात महत्त्वाचं हातरायला पांघरायला लोकांना काहीच नाही, खायला नाही काहीच.
लोकांच्या काय भावना होत्या तिथे गेल्यानंतर?
अहो भावना विचारायची गरज नाही. आक्रोश बघून मी पहिल्या दिवशी ज्यावेळेस न्यूजला बघितलं, टी व्ही बघत होतो, त्या दिवशी मी टी व्ही बघत बघतच रडलो आणि ठरवलं की आपल्याकडनं फुल नाही फुलाची म्हणून पहिला एक दिवस तर मदत करावी म्हणून पहिल्या दिवशी गेलो मी. कोणच मदत करणार गेलं तर पहिल्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्रातनं कुणीही मदत केलेली नाही आणि मदत करा म्हणून ओरडून ओरडून माझं पाच दिवस झालं नरडं कोरडं पडलंय, पण जवळपास वड्याच्या कडेने मोठ्या मोठ्या नदीच्या कडेने लोकांपर्यंत कोणीही पोचलेलं नाही. तिथं जिथं कोण काय आता पोचत नाही. आज उद्या हे दोन दिवसात झालं बऱ्यापैकी कोणी कोणी नेते लोकांनी वगैरे मदत केलेली आहे, मदत करायलेत लोक, व्यावसायिक पण मदत करायलेत ह्या एक दोन दिवसात, पण जिथं मदतीची गरज आहे तिथं कोण पोचना गेलं आहे तिथं आम्ही चाललो. हे आमच्याकडनं होता येईल तेवढं ही बंद होणार नाही कार्यक्रम जोपर्यंत आमच्या जोपर्यंत लोक पोचत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत. बाहेरनं जिल्ह्यातनं आम्हाला फोन येलेत, माझं घर गेलंय, हे गेलंय, ती गेलंय. सकाळी हॉटेलमध्येच बाया येऊन बसले की आमच्या घरात काहीच नाही खायला म्हणून सकाळी इथं येऊन त्यांना किट वाटप केलं. पुन्हा घरापर्यंत लोक येलेत की सोशल मीडियाचं बघून, व्हिडिओ बघून.
मग तुम्ही आव्हान काय करता इतर व्यावसायिकाला? आणि
सगळ्या व्यावसायिकांना, नेत्यांना आणि सगळ्यांना एक विनंती आहे, समाजकार्य सध्या गरज आहे. जसं मराठा आंद आंदोलनात सगळ्यांनी मदत केली तशी ह्यावेळेस खरंच जो जगाचा पोशिंदा आहे म्हणतेत तोच आज उपाशी आहे, तर त्यांना मदत करावी. सगळ्यांना एक आव्हान आहे की तुमच्या पद्धतीनं जशी मदत करा तशी करा. सोशल मीडियावर जे रील स्टार ही नाही तेवढे लाखावर फॉलोअर्स आहेत त्यांचे, त्यांनी सध्या मदत करा म्हणून आव्हान करा. जावा जशी तुमची परिस्थिती जर नसली मदत करायची तर तुम्ही आव्हान करा.
की लोकांना मदत गरजेची आहे, ज्यांची मदत गरज आहे त्यांना फुल नाही फुलाची पाकळी काही पण करू द्या, लोकांच्या घराने काहीच नाही. थोडं जास्त झालं तर शेतकऱ्याला काय अडचण आहे, जाऊ द्या ना, तो जगाचा पशिंदा आहे, काहीच नाही काहीच नाही.
तिथं मदत करण्यासाठी काय
त्याला मग हे केला तिकडं नाही
त्यालाच कुठं पॅकिंग चालू आहे ना?
तिकडे किती पॅकिंग इकडे.
पॅकिंग केलेलं.
किराणा व्यावसायिक हजारे सर आहेत. आपल्या दुकानातून पाच दिवस झालं मदत चालू आहे. काय नेमकं काय वाटतं आपल्याला, काय काय तुम्ही कशी कशी म- प्रकारे आपण यांनी मदत करता?
काय नाही, मनोज सुरवसे सरांचं चालू आहे, बारा पाच चार पाच दिवसापासून चालू आहे. किटचं काम मला दिलेलं आहे त्यांनी, चांगल्या प्रकारे त्यांनी उपक्रम राबविलेला आहे. एक बाराशे किट आतापर्यंत त्यांनी माझ्याकडून पॅक करून नेलेत आणि त्यांनी रातना दिवस पळालेले आहेत आणि त्यांच्या ह्या कामाला आपला सलाम आहे.